राज्यस्तरीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेत आर.के. कॉलेजची चमकदार कामगिरी. क्रॉस कंट्री, 3000 मीटर चालणे आणि 4×400 मीटर रिले खेळाडूंची हरियाणात होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. डॉ. सतीश घाळी यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार.
रत्नागिरी जिल्ह्यातील डेरवण इथं झालेल्या राज्यस्तरीय शालेय शासकीय मैदानी क्रीडा स्पर्धेत रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेजच्या खेळाडूंनी उल्लेखनीय यश मिळवत हरियाणा इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी आपली निवड पक्की केली आहे. या स्पर्धेत कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारात चमकदार कामगिरी सादर केली. 19 वर्षाखालील मुलांमध्ये पृथ्वीराज कांबळे यानं क्रॉस कंट्रीमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला, तर 19 वर्षाखालील मुलींच्या गटात वेदांती मनगुतकर हिनं 3000 मीटर चालण्यात प्रथम क्रमांक मिळवत राज्यस्तरावर आपली बहारदार छाप पाडली. 4x400 metre रिलेमध्ये प्रियांका कुपटे, प्रेरणा जोशीलकर, कार्तिकी सुतार आणि सृष्टी मूर्ती यांनी उत्कृष्ट खेळ करून प्रथम क्रमांक मिळवला आणि राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्रता मिळवली. या उल्लेखनीय यशाबद्दल विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डॉक्टर घाळी यांनी विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करून आगामी राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. तसंच संस्थेचे उपाध्यक्ष, सचिव आणि संचालक मंडळातील सर्वांनीही विजेत्या खेळाडूंचं अभिनंदन केलं. या खेळाडूंना प्राचार्य श्रीरंग तांबे, सायन्स विभाग प्रमुख विद्या पन्हाळे, आर्ट्स आणि कॉमर्स विभाग प्रमुख स्वाती क्षीरसागर, व्होकेशनल विभाग प्रमुख गुरुलिंग खंदारे यांचं प्रोत्साहन मिळालं. तसंच दयानंद ग्वाडी आणि सुभाष तिप्पे यांच्या मार्गदर्शनाचा विद्यार्थ्यांना मोठा फायदा झाला. आर.के. ज्युनियर कॉलेजच्या या चमकदार यशामुळे संपूर्ण संस्थेमध्ये आनंदाचं वातावरण असून हरियाणातील राष्ट्रीय स्तरावर हे विद्यार्थी अजून मोठे यश मिळवतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.